राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीसाठी पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सज्ज राहावं. याबरोबर केंद्र आणि राज्य सरकारनं घेतलेल्या कल्याणकारी योजनांचे निर्णय जनतेपर्यंत पोहोचवावेत. याचबरोबर लाडक्या बहिणी, मोफत वीज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही पक्षाचे सदस्य करून घ्या. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत राज्यात एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य नोंदणींचा टप्पा पूर्ण करा, असं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज केलं. पक्षाच्या वतीनं Kolhapur आत आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील संघटन पर्व कार्यशाळेत ते बोलत होते. या कार्यशाळेला पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे पक्षप्रतिनिधी, प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील विधानसभा निवडणुका स्पष्ट बहुमतानं जिंकल्यानंतर भारतीय जनता पक्षानं आता सर्व लक्ष राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर केंद्रित केलंय. याचाच एक भाग म्हणून पक्षाच्या वतीनं एक जानेवारीपासून विक्रमी दीड कोटी सदस्य नोंदणीचं अभियान हाती घेण्यात आलंय. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हे सदस्य नोंदणी अभियान सुरू राहणार आहे. आजवर झालेल्या नोंदणी अभियानाचा आढावा प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे घेत आहेत. आज त्यांनी Kolhapur आतील महासैनिक दरबार हॉलमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांची संघटन पर्व कार्यशाळा घेतली. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, जयकुमार गोरे, शिवेंद्र राजे भोसले, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, गोपीचंद पडळकर, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह मुख्य नेत्यांच्या उपस्थितीत ही कार्यशाळा पार पडली. मकरंद देशपांडे यांनी राज्यातील सदस्य नोंदणीचा आढावा घेतला. राज्यात एक जानेवारीपासून आतापर्यंत एक कोटी चौदा लाख सदस्य नोंदणी झाली आहे. उर्वरित छत्तीस लाख सदस्य नोंदणी अभियान युद्ध पातळीवर पूर्ण करावं असं आवाहन देशपांडे यांनी केलं. तर पक्ष सदस्य नोंदणी कार्यकर्त्यांसाठी सुवर्णसंधी असल्याचं माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. सदस्य नोंदणीचा निकष संघटनात्मक पदवाटपात महत्त्वपूर्ण मानला जाणार आहे. त्यामुळं बूथ प्रमुखांनी जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करावी असं आवाहन चव्हाण यांनी केलं. राजेश पांडे यांनी सदस्य नोंदणी अभियानाचं महत्त्व सांगून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत भूमिका स्पष्ट केली. सशक्त भारत बनवण्यासाठी प्रथम सशक्त भाजप असणं गरजेचं असल्याचं मत पांडे यांनी व्यक्त केलं. तर राज्यात महायुतीला सत्तेवर आणण्यात पश्चिम महाराष्ट्राचा मोठा वाटा असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. राज्यातील आगामी सर्व निवडणुका जिंकण्याचा आत्मविश्वास नामदार पाटील यांनी दिला. विधानसभा निवडणुकीच्या विजयाची पुनरावृत्ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होण्यासाठी सर्वांनीच पक्षाला अभिमान वाटेल अशी सदस्य नोंदणी करावी असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र हा काँग्रेस, राष्ट्रवादी यांचा बालेकिल्ला मानला जात होता, पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सर्व बालेकिल्ले जमीनदोस्त झाले असं नमूद केलं.
त्यानंतर बोलताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सदस्य नोंदणीचा दीड कोटीपेक्षा अधिकचा टप्पा पूर्ण करण्यासाठी कार्यकर्त्यांनी घर घर अभियान सुरू करावं. प्रत्येक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी किमान पन्नास नव्या सदस्यांची नोंदणी करावी. पक्षाची ताकद कमी असणाऱ्या तालुक्यांवर लक्ष केंद्रित करावं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विकसित भारत या संकल्पाचा आदर्श घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकसित महाराष्ट्र हा संकल्प केलाय, तो पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. येत्या काही दिवसात पंचायत ते पार्लमेंट हा प्रवास पूर्ण करण्यासाठी राज्यात पक्ष सदस्य नोंदणीत सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून भाजपला मान्यता मिळवून द्यावी, असं सांगत बावनकुळे यांनी राज्यात पक्षाचा जनाधार वाढल्याचं सांगितलं.
या कार्यशाळेतल्या एक हजार दोनशे चौतीस कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की महाराष्ट्रामध्ये एक कोटी एक्कावन्न लक्ष प्राथमिक सदस्यता सदस्यता असलेली भारतीय जनता पार्टी आम्ही गठीत करतो आहे. एक कोटी सोळा लाख मेंबरशिप आता पूर्ण झाली आहे. पंचायत ते पार्लमेंटपर्यंत निवडणुका लढण्याच्या असतील त्यांना सक्रिय सदस्य व्हावं लागतं आणि बूथ अध्यक्षापासून तर प्रदेश अध्यक्षापर्यंत जर संघटनेचे पदाधिकारी व्हायचे असेल तरी आमच्याकडे सक्रिय सदस्यता घ्यावी लागतं.
लोकसभा निवडणुकीनंतर पक्षानं विविध एकोणतीस मुद्द्यांचा अभ्यास केला, त्यातूनच बोध घेत विधानसभा निवडणुकीत रणनीती आखल्यानं भाजपला चांगल्या जागा मिळाल्या, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. यावेळी सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, विक्रांत पाटील, आमदार राहुल आवाडे, शिवाजी पाटील, सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे, सत्यजित देशमुख, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, अशोक देसाई, गायत्री राऊत, संगीता खाडे, अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, प्रदीप उल्पे, विजय सूर्यवंशी, राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह सहा जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते.